दुधी भोपळ्याची भाजी करण्याकरिता आपण लसूण, कढीपत्ता, आलं, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर यांचे मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. दुधी भोपळा बारीक चिरून घेणार आहोत आणि 15 मिनिटांसाठी मुगाची डाळ आपण भिजवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झाले की फोडणीसाठी मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण त्यात हिरव्या मिरचीचं वाटण टाकून त्यात थोडी हळद टाकून एक 5 मिनिटांसाठी ते व्यवस्थित असे परतून घेऊया, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा दूर होईल आणि ह्या फोडणीचा वासही खूप छान येत आहे. त्यानंतर बारीक चिरलेला दुधी भोपळा टाकून भिजवलेली मुगाची डाळ टाकून हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी टाकून आपण ही दुधी भोपळ्याची भाजी 15 ते 20 मिनिटांसाठी शिजत ठेवणार आहोत. मध्ये आधी 5-1 मिनिटांनी आपण हलवून घेऊया. अशा पद्धतीने आपली दुधीची भाजी तयार.